राम राम मित्रांनो, कसे काय, बरे मा? तर तुमचं स्वागत असा अजून एक नवीन व्हिडिओ. चला आता आज जाऊया गणपती शाळेत. चला जाऊया. चला आता पोचलो. हे बघा गणपती चित्रशाळा. येऊन बघते तर काय गणपतीचं काम चालू होता. बेळा मारी होते. हे बघा याचे सगळे गणपती. जर तुम्ही मी इलय गणपती शाळेत Part- 1 नाही बघू असात तर नक्की जाऊन बघा. आणि हो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा गणपती. हे बघा अर्धे दाखवून दिलेले असत. Thanks for watching. Bye.